तर मित्रांनो, तुम्हाला मी लाजवचं झाड दाखवणार आहे. बघा बघा हे. हे बघा. तर राधे राधे गाईज, तुम्ही कसं आहे? माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तर तुम्हाला वाटत असेल मी कुठं आहे आणि माझ्या चिखलांनी पाय कसे भरल्यात बघू शकता. आणि तुम्ही नक्की सांगा मी कुठं आहे. मीच सांगतो आता तुम्हाला मी कुठं आहे. मी आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये आमच्या इकडे इकडे एक विहीर आहे, तिचा आवाज तुम्हाला येत असेल, ती भरत आहे म्हणून तिचा आवाज येतोय. तर आता शेतामध्ये पाणी पाजायला आलेलो आहे आम्ही. आम्ही शेताला पाणी द्यायला आलेलो आहे. तर आता शेताला चार शेतांना पाणी देऊन झालेलं आहे, ते बघू शकता. आणि पाणी कुठून येत असेल ते बघू शकता तुम्ही. इकडून पाणी येत आहे, इकडून पाणी येत आहे पाईपीतनं. तर तो पाईपीनं दणका दिला आहे. उई. तर आता मी ह्या ज्या हे बघा, ह्या लाईनीत आहे ना, ती लाईन आता भरते बघा, ही लाईन. तर मित्रांनो, आमचे आजोबा आम्हाला खूपच पळवतात, मारतात मारतात आम्हाला. हय आता गेलं त्यांनी, हय इकडं तिकडं, हय तिकडं. तर दादा म्हणलं मला हसू आलंय आणि ती माझी छोटी बहीण आपटली. हय म्हणलं की माझ्या आजोबांनी हय म्हणले ना, म्हणून ती घाबरून इथं पडली. तर जाऊयात आता पुढे, पुढे काय होतंय बघूयात. Let's go मित्रांनो. तर मित्रांनो, आता आलेलो आहे.
येऊ देत रे बाबा. तर आता शेतकरीगत काम कराय मी बरमुडं घालून आलो आहे. आणि इथून हे काय तर इथून आता काढायचे आहे काय, इथून काय हे करायचं काय असतं?
सारा फोडायचा आहे.
तर आता इथून सारा फोडायचा आहे. बघू शकता माझ्या लाईनीतनं, ह्या लाईनीतनं सारा फोडलेला आहे आणि साऱ्यातनं पूर्ण पाणी माझ्या लाईनीमध्ये येतो. कॅक्टस.
कॅमेरा कुठे आहे तुझा?
तर आता हे बघा, हे काटे असतात ना, टाकून देऊया, आपले काय कामाचं नाहीये. आणि आता तर आता आम्ही तिकडंच आहे गे माझे तो तिकडं. तर मी आता काय म्हणलं माहिती आहे का, आमची मी पेपरची तिघांना बोट बनवलेली, म्हणून त्या बोट्या आम्ही तिकडं बघा लेहरत्यात, पण आम्ही काय ते आता बघणार नाही, त्या डुबलेल्या आहेत अर्ध्या. आणि माझा हात भाऊ बघा, बघ रे इकडं, माझा भाऊ आहे तो. तर आता ह्यो दगड आहे ना, आम्ही आता पाण्यात फेकणार आहे. हे पाणी कॅच करणार आहे दगड. तर गेला पाण्यात. हाय आहे दगड. तर माझं लंच डन. तर आता जाऊयात आपण पुढे. आणि माझा हात पण वल्ला आहे, बघू शकता. तर आता हे पहिलं रान केलं आहे आम्ही. हे पहिलं आणि ही दुसरी, ही तिसरी, ही चौथी आणि पाचवी आणि ही सातवी, आठवी, नववी, दहावी, दहावीपर्यंत आहेत.